वेगवान महाराष्ट्र, आवाज सत्याचा.
नमस्कार, मी सुनील धात्रक, वेगवान महाराष्ट्र, Nashik. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जवळजवळ 7-8 वर्षानंतर आज किंवा उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे किंवा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तर आपण आहोत मोहाडी गटामध्ये, इथे काही शेतकरी बांधव जमलेले आहेत. तर निवडणुका लागल्यानंतर निवडणुका कशाच्या आधारावर होणार हे आपण जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत चर्चा करण्यासाठी. नमस्कार. जवळजवळ 7-8 वर्षानंतर निवडणुका जाहीर होण्याच्या मार्गावर आहे, तर काय वाटतं एकंदर वातावरण?
निवडणुकीला सरकारने विलंब केला, हीच मोठी गोष्ट हे झाली का निवडणुकीला विलंब केला. लोकांचे खूप विकास राहून गेला आहे गटामध्ये आणि जास्त दिवस निवडणुकीला लांबणी गेल्यामुळे विकास हा पूर्णपणे थांबलेला आहे. त्यामुळे इकडं मतदारसंघाला कोणी वाली राहिलं नाही, गटाला कोणी वाली राहिलं नाही. रस्त्याची पूर्ण अवस्था बेकार आहे, पाणी नाही, काहीच नाही, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. आत्ता पण लोकांचे एकदम जास्त प्रमाणात हाल झालेला आहे. युवकांना संधी नाही कुठल्या प्रमाणात, त्याच्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर कोणी यायला तयार नाही. फक्त लोक निवडणुका आल्या सरकार फक्त काय करतं, त्यांचे मंत्री पाठवतं, या पक्षातला त्या पक्षात घेणं, एवढे काम चालू आहे. कोणीच जनतेकडे लक्ष द्यायला कोणीच तयार नाही मतदारसंघामध्ये.
थोडक्यात 3-4 वर्ष निवडणुका लांबल्यामुळं जे स्थानिक प्रश्न होते त्यांना वाचा फोडण्यासाठी किंवा त्याच्यावर काम करण्यासाठी कुणीही वाली नव्हता असं त्यांचं म्हणणं आहे. तर
समोर
भाऊ, काय वाटतं या गट, हा मोहाडी जो गट आहे यामध्ये काय प्रश्न आहे?
काय नाही, आता सध्या निवडणुका चालू झाल्या आहे, तर आपले दौरे किंवा मंत्र्यांचे दौरे वगैरे वाढले आहे. जवळजवळ भरपूर ह्या क्षेत्रात इतक्या नुकसानी झाल्या किंवा त्यावेळेस कोणी नव्हतं लक्ष द्यायला शेतकऱ्यांक, पण आता वास्तुस्थिती अशी झाली की कोणी पण इन्कमिंग चालू आहे, त्याच्यामुळे मोठे मोठे मंत्री किंवा राज्यात जे मोठे पुढारी आहे ते येत आहे, ते त्यांच्यासाठी सर्व कामं करताय आणि मुळात शेतकऱ्याकडे कोणीच लक्ष देत नाही. सगळं मार्केटचा कचरा या सरकारने करून टाकला आहे, त्यामुळे पूर्ण सर्वसामान्य जनता नाराज आहे.
तर हा गट जवळजवळ शेतकरी बहुल आहे. 90% येथील जे मतदार आहे तो शेतकरी आहे किंवा शेती रिलेटेड उद्योगामध्ये आहे. तर एकंदर काय शेतीची परिस्थिती आहे मागील 5 वर्षात?
हा जो तालुका आहे कृषीप्रधान आहे, पण सध्या परिस्थिती अशी आहे की कोणत्याच फळभाज्यांना कोणत्या प्रकारचा भाव नाही आहे. त्यामुळे शेतकरी ऑलरेडी पूर्ण विचलित आहे आणि तो पूर्ण त्रासलेला आहे. तर सरकारने व्यवस्थित त्यांच्याकडे लक्ष द्यावा. सरकार इथं पक्षप्रवेशासाठी येऊ शकतं, पण शेतकऱ्याच्या बांधावर येऊ शकत नाही, ही मोठी खंत आहे. आपला महाराष्ट्र राज्य हा कृषीप्रधान देश म्हटला जातो, पण या राज्यामध्ये सरकारी फक्त त्यांच्या फायदा.
उमेदवार चांगला उमेदवार दिला तर असं बोल काय.
एकंदर राजकीय परिस्थिती काय आहे या गटामधील?
मागच्या टाईमला लोकांनी बाहेरच्या उमेदवाराला निवडून दिल्यामुळे लोकांची या मतदारसंघामध्ये काहीच कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाही आहे. तर यावेळेस लोकांची अशी अपेक्षा आहे की मातीतला उमेदवार द्यावा, बाहेरचा न उमेदवार देता.
ओके.
या गटामध्ये निवडून आलेला जिल्हा परिषद गटाचा जो प्रतिनिधी होता तो मुंबईला राहिला होता आणि निवडणुकीनंतर ते 7 वर्षात कोणाला दिसले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
7 वर्ष कधी आलाच नाही.
आता जर पुन्हा उमेदवारी दिसलं तर आम्ही त्यांचा नक्कीच सत्कार करू.
सर्व लोकांचं आहे.
तर काय इतर काय परिस्थिती वाटते?
आत्ता इलेक्शन लागतंय तर भरपूर उमेदवार इच्छुक आहे, परंतु जो उमेदवार शेतकऱ्यांचा विचार करून पुढे जाईल त्याच्या मागे जनता 100% राहील.
शेतकरी त्याच्या पाठीमागे तो उमेदवार निवडला असतो.
हो, जो शेतकऱ्याचे प्रश्न मांडील त्याचा
आणि 100% राजकीय वारसा बंद केला पाहिजे मुळात. म्हणजे जसं आमदाराचा मुलगाच ZPवर लढणार किंवा या सर्व गोष्टी बंद केल्या पाहिजे.
बंद केलं पाहिजे
सर्वसामान्याला चान्स दिला पाहिजे, जो तळागाळात सर्वसामान्यांच्या गरजा सोडवतो किंवा अडीअडचणीत मदत करतो.
कार्यकर्ता नेहमी काय स्वतंत्र उचलायचा का?
हो, कारण की दरवेळेस काय होतं, आमदाराचाच मुलगा ZPला लढणार, खासदाराचाच मुलगा आमदारकी लढणार, हे बंद केलं पाहिजे मुळात. आणि सर्वांनी एकमताने मत दिलं पाहिजे, एवढंच सांग.
सर्वसामान्य.
तर जनतेचा सूर असा आहे की वारस बंद झाला पाहिजे, आमदाराचाच मुलगा कुठेतरी उमेदवार झाला पाहिजे, ही पद्धत बंद झाली पाहिजे. आणि संकटमोचक म्हणून जे Nashik चे पालकमंत्री काल दिंडोरीला आले पाहिजे, तर ते जर आमदारांना पक्षात घेण्यासाठी एवढी मोठी मोठी रक्कम जर जमवून किंवा देऊन आपल्याकडे आकर्षित करीत असतील तर त्याच्यापेक्षा काहीतरी कमीत कमी रक्कम शेतकऱ्यांना मदत करून शेतकरी किंवा मतदार आकर्षित का करत नाही, हा मूळ प्रश्न जनतेच्या मनामध्ये आहे. तर धन्यवाद. वेगवान महाराष्ट्रासाठी मी सुनील धात्रक, Nashik.